नमस्कार मित्रांनो, आज तुमच्या प्रेमामुळे आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे युवराजचे शंभर के फॉलोअर्स कंप्लीट झाले. त्यामुळे आज आम्ही राजूर येथे राजुरेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलो.
बंधू सखा तूच माऊली.
हे गणपती बाप्पा, आज तुमच्या आशीर्वादाने माझे शंभर के फॉलोअर्स कंप्लीट झाले, त्याबद्दल तुमच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी आलो रे महाराजा गणपती बाप्पा.
मोरया.
रे तुझ्या पायी ठेवून माथा एक मागणे, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. आस तुझ्या दर्शनाची लागली जीवाला, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 वरदविनायक मोरया मोरया.